नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल मुंबईमध्ये प्रचंड वेगानं काही घडामोडी घडत होत्या आणि त्या घडामोडीचं कारण होतं मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचं. काल सर्वपक्षीय नेत्यांनी जाऊन राजभवनावर जाऊन राज्यपाल राधाकृष्णन यांची भेट घेतली आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी केली. या शिष्टमंडळात छत्रपती संभाजी महाराज, त्याचबरोबर आष्टीचे भाजपचे खासदार सुरेश धस, काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार, संदीप क्षीरसागर आदी मंडळी सहभागी झाली होती. या शिष्टमंडळानं एक निवेदन पण राज्यपालांना दिलं. राज्यपालांशी चर्चा केली. राज्यपालांना नेमकं काय घडलंय, तिथी तेथील वस्तुस्थिती काय आहे याचीही माहिती दिली आणि <clears throat> त्यानंतर माध्यमांनाही त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. शिवसेनेचे विधान परिषदेमधील विधान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी धनंजय मुंडे यांनी राजीनामा देणे गरजेचं आहे असं म्हटलं आहे. असो, इकडं काल प्र हत्या झाल्यानंतर एक दोन दिवसात अटक केलेल्या आरोपींना परत केज कोर्ट त्यांचं पोलीस कस्टडी संपल्यामुळं केज कोर्टात आणण्यात आलं होतं. केज कोर्टानं या तीन आरोपींना आता अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोर्ट कोठडी दिलेली आहे. काल <clears throat> सगळ्यात महत्त्वाची घटना घडली ती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अन्न व नागरिक पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची जवळपास सव्वा तास बैठ चर्चा झाली. या चर्चेत मग अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना आपल्यावर जे होत आहेत बेछूट जे आरोप होत आहेत त्यावर तुमचं मत काय हे जाणून घेतलं असेल. त्यानंतर समाज आणि पूर्ण राज्यभरात किती सं आपल्या विरोधात संताप आहे याची <clears throat> Ajit Pawar यांनी त्यांना कल्पना दिली असेल आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्या असंच धनुभाऊला सांगितलं असणार आहे. त्यानंतर रात्री उशिरा अजित पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाऊन त्यांनी तेथे त्यांच्याशी चर्चा केल्याचंही केलेली आहे. त्यानंतर रात्री दहाच्या दरम्यान एका लोकप्रिय अशा वृत्तवाहिनीवरून धनंजय मुंडे यांचा राजीनामा प्रश्नचिन्ह नोंदवत एक बातमीही सुरू झाली होती. पण प्रत्यक्षात खरंच धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे का किंवा अजित पवारांनी धनंजय मुंडेंकडून राजीनामा घेतला आहे का, आणि आता यावर काय होतं ते आज स्पष्ट होणार आहे. आणि शक्यता एकंदरीत चित्र पाहता आज धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळाचा राजीनामा देतील हेच दिसून हेच वाटतंय. बघूया आता आज दिवसभर काय काय घडेल. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रात ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे निघत आहेत. पहिला मोर्चा बीडमध्ये झाला, त्यानंतर परभणीत, परवा पुण्यात आणि आता येत्या अकरा जानेवारीला धाराशिव येथेही सकल मराठा समाज आणि सरपंच संघटना आदींच्या संयुक्त विद्यमाने आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या आक्रोश मोर्चाला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर आणि इतर मान्यवर पण उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजन समितीतर्फे देण्यात येत आहे. या मोर्चा हा मोर्चाही प्रचंड असा मोठा होईल अशी संयोजन समितीनं सांगितलेलं आहे. आता या याच्याबरोबरच आपण संयोजन समितीच्या कालच्या एका बैठकीचा व्हिडिओ पण जोडत आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
शूटिंग घेत आहे. जय शिवराय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख, परभणीचे बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर जो अन्याय अत्याचार होऊन जो त्यांचा मृत्यू झालेला आहे, या निषेधात धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आक्रोश मोर्चा निघणार आहे. तरी तुळजापूर तालुक्यातील सर्व सरपंचांनी आपल्या गावातील नागरिकांना घेऊन या आक्रोश मोर्चात सामील व्हावं अशी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.